आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, प्रशासनाने कठोर कारवाई करावी, अन्यथा आझाद मैदानावर करणार उपोषण. राम मंदिराच्या जागेवरून नवा वाद आला चव्हाट्यावर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अयोध्येमधील राम मंदिराचा वाद क्षमला असताना आता श्रीगोंदा शहरातील बाजारतळावरील ताडे यांच्या मालकीचे व श्रीरामाची मठाची जागेवर नवा वाद चव्हाट्यावर आला असल्याचे समजत आहे. यामुळे श्रीगोंदा तालुक्यातील राम भक्तांच्या भावनांना ठेच पोहोचत असल्याचं अनेकांचं मत आहे. एका वृत्तपत्रामध्ये नंदकुमार ताडे यांची प्रतिक्रिया छापून आल्यानं चौकडे चर्चेला उधाण आलं होतं. नंदकुमार ताडे यांच्या समोरील चंद्रनंदन ताडे हे राम मंदिराची जागा विकणार असल्याचं नंदकुमार ताडे यांचं मत होतं. तर चंद्रनंदन ताडे व त्यांचे सहकारी आणि सामाजिक कार्यकर्ते बापू माने यांनी आपली बाजू मांडण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन केलं होतं. यामध्ये बापू माने व चंद्रनंदन ताडे यांनी आपली बाजू Daksh Times 24 समोर मांडली. बोलताना ते म्हणाले,
खरी पार्श्वभूमी, मंदिराची जागा ती नसून ती चंद्रनंदन ताडे यांच्या वंशाची जागा आहे व ती जागा बळकवण्याचा प्रयत्न नंदू ताडे हे कसे केलेत, त्याचं वंशावळ मी ह्यात काढलेलं आहे आणि ते स्वतःहून त्या जागेत कसे आले, अनलिगल, दुसऱ्याच्या वारसाला लपून स्वतःचे वारीस व स्वतःचं नाव कसं लावलंय, हे सगळं वंशावळमध्ये मी दिलेलं आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की जे शिंदे साहेब आहे, एकनाथ शिंदे साहेब जे माजी मुख्यमंत्री, त्यांच्या लेटर पॅडवर तहसीलला कसं दहशत दाखवून ते कशी जमीन गिळायची हे राम मंदिराच्या नावाखाली त्यांचा प्रयत्न चालू आहे. आम्ही जर राम मंदिराची जागा जर खरेदी केलेली असेल तर कायदेशीर आमच्यावर कारवाई व्हावं, अन्यथा त्यांनी अनलिगल स्वतःचे नाव जर त्यात दाखल केलेले असले तर हे ॲफिडेविट आहे, ह्या पद्धतीने त्याच्यावर कारवाई व्हावं ही आमची विनंती आहे. राम मंदिराची जागा ही सिटी सर्वे नंबर 2048 आहे व त्याच्या शेजारी उत्तर बाजू व पूर्व बाजूनी जे जमीन आहे 1121 ही धाकूजी त्यांच्या खरेदी खताच्या मालकीची आहे व त्याचे वंश चंद्रनंदन ताडे आहे. ह्या जमिनीत नंदू ताडे कोणत्या पद्धतीने आले हे तुम्हाला मी ह्या कागदानुसार दिलेले आहे. स्वतःच्या कुठल्या तरी पुण्यामध्ये चुलत बहीण आहे, तिला वारस नाही व त्या वारसाला आम्हीच वारस आहे असं म्हणून स्वतःच्या बहिणीचं, स्वतःचं व भावाचे नाव टाकून खोट्या ॲफिडेविट करून तहसीलदारला फसून स्वतःचा उतारा तयार करून धर्मादाय आयुक्ताकडे दाखल केलेलं आहे की ह्या जमिनीला कोणी वारस नाही आणि ही जमीन राम मंदिराचं आहे, अशी दिशाभूल करण्याचा प्रयत्न नंदू ताडे यांचा चालू आहे. आणि त्यांना जर ताकद जर कोण देत असेल तर एकनाथ शिंदे गट देतात का, की एकनाथ शिंदे गटाचे ते तालुका अध्यक्ष आहे, ते म्हणतात सरकार आमचं आहे आणि सरकार हे आमचं असल्यामुळे आम्हाला कुणीही काही करू शकत नाही. मी त्यांना म्हणलो संविधान हा सगळ्यात श्रेष्ठ आहे, सरकार आज आहे उद्या नाही, तरीही सुद्धा ते जुमानत नाही. ते म्हणतात तुम्ही येऊन दाखवा आमच्या जागेत, तुम्हाला तुमच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर देऊ, या पद्धतीने धमकवतात.
आता आपली नेमकी मागणी काय आता?
आता आमची मागणी एवढीच आहे, जर प्रशासनाने ह्याच्यावर कठोर कारवाई, ह्याची चौकशी करून जर नाही केली तर आम्ही आझाद मैदानाला पुढचं उपोषण करणार आहे.
तर श्रीगोंदा शहरातील गट नंबर 1121 ही माझे खापर पंजोबा धाकूजी सखाराम ताडे यांनी खरेदी खतानी सन 1919 मध्ये विकत घेतलेले आहे. त्या खरेदी खतानुसार वारस म्हणून आजपर्यंत माझे आजोबा, नंतर वडील, नंतर वडील, नंतर मी ह्याचा मालक झालेलो आहे. तदनंतर आमच्याच भावकीमधील नंदकुमार त्रिंबक ताडे हे बेकायदेशीररित्या ह्या जमिनी बळकवण्याचा प्रयत्न करायचे. तो कसा की नंदकुमार ताडे यांच्या खापर पंजोबाचं नाव ते असं दाखवतो. तो म्हणतो की धाकूजी हा माझाच खापर पंजा आहे. तर तो त्याचा धाकर ज्याचा तो खापर पंजा आहे तो धोंडीबा आहे. तर मुद्दाम दिशाभूल करण्यासाठी माझा खापर पंजोबा तो असं म्हणतो की धाकूजीच आहे, अशी दिशाभूल लोकांची करतो. आणि जो धोंडीबाची मुलगी आहे तिचं नाव विजया असं आहे. विजया ही मयत झाल्यानंतर धोंडीबाची मुलगी मुलगा प्रल्हाद आणि प्रल्हादची मुलगी ही विजया.
मुलगा
विजया मयत झाल्यानंतर
तिचे वारीस असताना
तिचे वारीस असताना त्यांनी ते वारस लपवून ठेवले, तिला वारसच नाही असे दाखवले आणि स्वतःचे त्यांनी स्वतःच्या नावावर जमीन करून घेतली.
जमीन करून घेतल्यानंतर आता म्हणतो की गट नंबर 1120चा मी स्वतः एकटाच मालक आहे, बाकीचे कुणीही नाहीत. आणि जो काय प्रत्येक वेळेस भावनिक मुद्दा करतो की मंदिराची जागा 1120, मंदिराची जागा 1120 नाही, तर मंदिराची जागा ही 2048 आहे, सिटी सर्वे नंबर 2048 आहे. आणि 1919च्या खरेदी खतामध्ये हे दोन्हीचा व्यवस्थित उल्लेख आहे. म्हणजे त्यावेळेस जे आता सध्याचा जो गट नंबर आहे 1120, त्याचा जुना सर्वे नंबर 1207 होता. त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या उल्लेख केलेला आहे जमीन कोणती आणि मंदिर कोणतं. तर जे 2048 आहे ते मंदिर आहे. मंदिराची त्यांची चतुर्सीमा त्या खरेदी खतामध्ये दिसत आहे आपल्याला. आणि जागेची आपल्याला जी काही जमीन आहे त्याची पण चतुर्सीमा टाकलेली आहे, वेगवेगळी आहे दोन्ही. पण दोन्ही एकत्र करायचं, लोकांना भावनिक करायचं, लोकांना भडकवायचं आणि ही जागा गिळंकृत करायची. वेगवेगळ्या आम्हाला मारहाण करून ही जागा बळकावण्याचा प्रयत्न करत आहे.
या मंदिर जागेतील कागदपत्रांची पूर्तता नेमकी कोण करणार, खरी बाजू कोण मांडणार आणि नेमकी खरी परिस्थिती केव्हा समोर येणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या प्रकरणावर प्रशासनानं कठोर कारवाई करावी, अन्यथा आझाद मैदानावर उपोषण करणार असल्याचं बापू माने यांनी म्हटलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live, Shrigonda.